नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. परिचारिका यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना लातूर शाखा जिल्हा स्त्री रुग्णालय अकोला यांच्या वतीने पंधरा व सोळा जुलै रोजी धरणे आंदोलन व निदर्शन तसेच सतरा जुलैला कामबंद आंदोलन करण्यात आले. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना लातूर अंतर्गत जिल्हा स्त्री रुग्णालय शाखा अकोला यांच्या आंदोलनाची दखल न घेतल्यास अठरा जुलै दोन हजार पंचवीस पासून बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा जिल्हा स्त्री रुग्णालय परिचारिका यांनी दिला. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना यांच्यामार्फत राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा यावेळी परिचारिकांद्वारे देण्यात आला. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.
शाखा अकोला, मुख्यालय लातूर यांच्या वतीने आज हा आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. काम बंद पंधरा आणि सोळा रोजी मुंबई येथे आझाद मैदानवर धरणे आंदोलन आम्ही प्रस्तावित केलं होतं आणि सतरा तारखेला आज आम्ही काम बंद करत आहे. उद्यापासून जर आमच्या मागण्या जर आज रोजी सरकारने आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर उद्यापासून आम्ही बेमुदत संपावर जाणार आहोत.